हा, नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र सचिन राठोड. आज आम्ही आलेलो आहो तुषार दरबार हॉटेल, सेलू बाजार रोड, वाशिम. तर मित्रांनो, बघूया आपल्याला हॉटेलमध्ये कोणते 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 पदार्थ इथे भेटतात. हे हॉटेल खूप फेमस आहे, तुषार दरबार हॉटेल, सेलू बाजार रोड, वाशिमला. तर मित्रांनो, चला बघा हॉटेल किती भव्य आहे. हे बघा मित्रांनो, हॉटेल तुषार दरबार स्पेशल थाळी, मटन थाळी फक्त 299 रुपये, चिकन फक्त 230 रुपये, व्हेजमध्ये 250, मच्छीमध्ये 250. आपल्याला भरपूर इथे वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला जेवण इथं मिळणार आहे मित्रांनो. नाद करती का, यावंच लागते. चला, टेबल सगळं आपल्यासाठी दाखवतो तुम्हाला. आहा. हे बघा मित्रांनो, हॉटेल दरबार बघा. हे बघा, रस्सा बकेट भरून. हा रस्सा खा रस्सा, आळणी रस्सा आणि हा तिखट रस्सा भरून हॉटेल तुषार दरबार. आणि हे बघा चिकन थाळी. हा, तोंडाला पाणी सुटलं पाणी. हे बघा भरून चिकन थाळी. हे बघा चिकन थाळी. बघा मित्रांनो, यावंच लागतंय. हे बघा भाऊ काय म्हणतात ते बघा एकदा जोरात.
मी आजच या हॉटेल
तुषार दरबार.
तुषार दरबार.
हा बघा, एवढं खाल्लं, खाऊन नावच विसरले.
फेरी फुकली.
हा, बोला ना, बोला ना.
300 रुपयात, 300 रुपयात.
बर, परवडलं का नाही तुम्हाला? बर, मग लोकांना काय सांगसाल तुम्ही?
लोकांना सांगेन ना.
काय म्हणणार?
चांगला आहे म्हणून.
बर, मी बी आलो, तुम्ही बी या. का मी फसलो तुम्ही फसा असं आहे ना?
नाही, फसायचे विषयच नाही.
विषय नाही ना?
नाही नाही, विषयच नाही.
मग तुम्ही म्हणता म्हणून लोक येणार आहेत आता.
हे आमचे मित्र बी, आम्ही एकटाच नाही.
हो.
आमचे मित्र बी जेवण करत आहे.
बघा मित्रांनो.
असं जेवण पूर्ण वाशिममध्ये कुठंच नाही भेटणार.
बर.
तुषार दरबार हे हॉटेल आहे सेलू रोडवर, हॅपी फेसेसच्या समोर, कुठंच नाही भेटणार आम्ही.
तर मित्रांनो बघा, बाहेर खूप गर्दी झालेली आहे. आपण आता तुषार दरबार स्पेशल थाळी या हॉटेलच्या मालकाशी दोन शब्द बोलणार आहोत मित्रांनो. हा, नमस्कार दादा.
नमस्कार.
हा, आपलं नाव बोला.
माझं नाव अभिजित मोरे आहे.
सर, आपल्या हॉटेलला उघडून समजा किती दिवस झाले?
आपल्या हॉटेलची ओपनिंग 15 ऑगस्टला झाली.
म्हणजे तरी साधारण किती दिवस झाले आता?
एक महिना. तर एक महिन्यातच सर आपली हॉटेल एवढी प्रसिद्ध झालेली आहे. याच्या मागचं राज काय आहे तुमचं? अशी काय स्पेशल तुमची रेसिपी आहे सर?
रेसिपी तर वगैरे काहीच नाही, पण म्हणजे ऑफर ठेवलेला आहे आणि आम्ही एक त्या ऑफरवर व्हिडिओ काढला होता, त्या व्हिडिओद्वारे आम्ही व्हायरल झालो.
हो. हा. तर बघा मित्रांनो, आपण हॉटेलची ओपनिंग केली आणि त्याच्यानंतर एक व्हिडिओ काढून टाकला आपण. तर त्या व्हिडिओ पाहून एवढी गर्दी झाली मित्रांनो, आणि गर्दी झाली आणि ते लोक परत सुद्धा आले. कारण की आपल्या तुषार हॉटेल दरबारची जे मेजवानी आहे, यांची जे पद्धत आहे जेवण करण्याची, वाढण्याची आणि ते थाळी सजवण्याची, ते खूप चांगली आवडली लोकांना, म्हणून लोक इथं खूप गर्दी करतात मित्रांनो. तर दादा, आपल्या हॉटेलमध्ये स्पेशल असं काय आहे? तुम्ही म्हणता एक नवीन काहीतरी चालू केलेलं आहे तुम्ही.
आपल्या हॉटेलमध्ये चिकन थालीची ऑफर चालू आहे. 300 रुपयामध्ये अनलिमिटेड चिकन आहे.
तर बघा मित्रांनो, आपल्याला फक्त 300 रुपयामध्ये किती बी चिकन खा, किती भाकरी खा, किती कांदा लिंबू काय खायचं ते खा पोट भरून. 300 रुपयामध्ये तुषार हॉटेल दरबारमध्ये आपल्याला पूर्ण अनलिमिटेड भेटणार आहे मित्रांनो. तर दादा, आपलं हॉटेलचं हे ठिकाण कुठं आहे? जर कोणाला यायचं असेल समजा, तर आपलं हॉटेलचं जे ठिकाण आहे ते वाशिमपासून कुठं आहे?
आपलं हॉटेल जे सेलू बाजार रोड आहे, Happy faces English school आहे साईडला, त्याच्याच थोडंसं पुढे आलं की हॉटेल तुषार दरबारचं तुम्हाला बोर्ड दिसून जाईल.
हा, सेलू बाजार road. हा. बरं, आपण जर हॅपी पेसिस जे स्कूल आहे सेलू बाजार रोडवर, त्याच्या थोडं पुढं आलो तर आपल्याला असं भव्य मोठं एक बोर्ड दिसून जाईल तुषार दरबार म्हणून. आणि ते बोर्ड दिसल्यावर तुम्ही लगेच त्या हॉटेलमध्ये एकदा स्वाद घेण्यासाठी मित्रांनो जरूर या.